माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सिद्ध समाधी योग म्हणजेच S S Y शिबिराचा फॅमिली डे अतिशय उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला. कुशाल भवन जैन मंदिर शेजारी हा कार्यक्रम सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात ही प्रार्थना म्हणून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर शिबिरातील साधकांनी आपले अनुभव सर्वांसोबत शेअर केले. यामध्ये त्यांनी आपल्यामध्ये झालेल्या आमूलाग्र बदलाबद्दल सगळ्यांना सांगितले. साधकांमध्ये झालेले शारीरिक व मानसिक बदल याबद्दल त्यांनी माहिती सांगितली.
घर को, परिवार को, फैमिली को और बिजनेस को, ये सब कैसे करूँ मेरे को तो समझ ही नहीं आ रहा था। और उससे मैं बहुत डिस्टर्ब हो जाती थी। और फिर एक वो मदरली गिल्ट भी मुझे बहुत होता था कि यार ये करूँ तो ये छूट रही है, इसको करूँ तो वो छूट रहा है, मेरे बिना तो कुछ होने वाला नहीं है, मैं कैसे करूँगी। ऐसे सब चीज़ों में मैं ये हुई थी। ऐसे लगता है कि नहीं, हाँ वो साथ है ना तो हो जाएगा, वो गाइड कर रहे हैं ना हो जाएगा, वो जैसे बोले हम वैसे करते गए ना हो जाएगा। और फाइनली हमें ये मिला। एंड मतलब क्या बताऊँ, it was magical experience. मतलब मैं इमेजिन नहीं कर सकती हूँ, उसके बियॉन्ड वो अनुभव था। और लाइफ पूरी, उन्होंने मुझे बोला था तेरी तुम्हारी लाइफ एक सौ अस्सी डिग्री शिफ्ट हो जाएगी, कि आज जैसे तुम हो इसके बिल्कुल एक सौ अस्सी डिग्री शिफ्ट आपको एक्सपीरियंस करने मिलेगा। एंड सो लगभग मैं अब वैसा ही अनुभव कर रही हूँ कि जो जो चीज़ें मैं करना चाहती थी कि जैसे कॉन्फिडेंटली सबके सामने सबसे बात करना, मिलजुल के रहना।
तर सांगायचं असं की मला माझा आनंद, मी कुठं हरवले का, मला असं लोकांचा सारखं विचार वाटत होता की मी असं वागले की काय म्हणतील, किती परिणाम करून घेतो आपण दुसऱ्यांचा, तो परिणाम मला करायचा नव्हता. बरं ठीक आहे, करायचा नव्हता तर मग ही चूक आहे की बरोबर आहे हे पण माहित नव्हतं, म्हणजे करायचं काय, मग टोटली कन्फ्यूज, कसं वागायचं. सो त्या कन्फ्युजिंगनेच मला हा दिवस भेटला. एस एस वायचं मी कल्चर केलं आणि इतकं सुंदर अनुभव भेटलं. आता ही जर्नी मी कंटिन्यू ठेवणार आहे, कारण मला आता हे एक लिंक भेटलेली आहे, त्या लिंकला मी कधीच सोडणार नाही. आणि सगळं जग मी बदलल्यामुळे मला माझं जग खूप सुंदर दिसायला लागलं, नाहीतर मला हे नकोच वाटतंय, सोलापूरमध्ये नको, इथली मेंटॅलिटी नको, इथं असेच आहेत, ते जे कॉमन आहे सगळ्या गोष्टी. सो तसं काहीच नाही आहे, खरंच जग इथं पण सुंदर आहे, कुठं गेलं तरी सुंदर आहे, कारण आपलं जे थॉट्स आहेत, आपले जे नजर आहे बघण्याची, ती फक्त बदलायला पाहिजे. आणि ती फक्त नाही, त्याला थोडंसं खूप कष्ट लागतील. सो गुरुजी करतील बरोबर ते. आणि खूप छान होती आमची जर्नी. ॲक्च्युली आम्ही आता एवढे छान फॅमिली मेंबर झालोय, तर आमचा क्लास का संपला असं आम्हाला वाटत होतं. आता आम्ही असं वागतोय की घरी पण स्वामी तिथंच आहे, म्हणजे त्या अजून त्याच जगात आहे, आम्ही त्याच्यातनं अजून बाहेर येतच नाहीये आणि आम्हाला यायचं पण नाहीये. <laughs> सो खूप thank you.
Software कंपनीमध्ये काम करते. मी एस एस वायचा कोर्स केला आणि तो परवाच संपला. तिथले अनुभव अप्रतिम होते. ज्या गोष्टी थेरॉटिकली आपल्याला माहीत असतात त्या तिथे प्रॅक्टिकली आम्हाला अनुभवायला आल्या. आणि मी I I T इंजिनियर्सचे पण व्याख्यान ऐकले होते, तर त्यांनी पण त्यांच्या मोठ्या जॉबमधून दोन तीन वर्षांचे गॅप घेऊन जीवन काय आहे हे समजून घेण्यासाठी ते दुसऱ्या गावी जाऊन राहिले होते आणि तिथे कर्म केले होते. म्हणजे जीवन काय आहे हे समजून घेणं किती महत्त्वाचं आहे. आणि तोच अनुभव मला पण आला. ज्याला जीवन जगायला कळलं तो एफर्टलेस आणि आनंदी जीवन जगू शकतो.
होतं कोणाला न सांगता माझ्या मुली आणि आम्ही, मला दोन मुलीच आहेत, मुलगा नाही आहे मला, माझा पण बिझनेस आहे. मला एवढा मोठा आजार झाला, माझ्या दोन मुलींना एवढा आघात झाला. त्या मुलींसाठी मी काय करत होते म्हणून हसत होते, आतून काय होते तुटून तुटून गेले होते. मी समाजाला घाबरत होते, का म्हणजे समाज काय करते माहिती का, अरे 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 म्हणून काय करते तर आपण जात नसतो, अर्धा त्यांनीच पाठवते. म्हणून ते आजार मी काय केले होते, लपून ठेवले होते. लपून लप लपवता लपता काय झालं तर माझ्यामध्ये म्हणजे कमजोर वाटायला लागलं होतं. कमजोर म्हणजे सगळ्या गोष्टींनी सगळं चांगलं चाललं होतं, खरं ह्यानी बघतेत का, त्यांनी बघतेत का, त्यांनी काय म्हणेल असं वाटत होतं. हे माझं खरं सांगायचं म्हणजे माझी दीपा मडकी माझ्या मुलीला आई म्हणून आली, मी पेक्षा त्या माझ्या मुलीला त्यांनी घडवले. त्या मुलगी काय करत होती, मला एक मंत्र शिकवली, thank you I love you. थोडं ह्या मंत्राने एवढं मला फरक पडली, सगळं गोष्ट कुठं भीती वाटते त्या मंत्र म्हणायला लागले की मला सक्सेस होती, आनंद भेटती, धैर्य येत आहे, काही मला भीतीच वाटत नाही, ते सक्सेसच होत आहे. त्या मंत्र एस एस वायमध्ये आहे. मी हे मंत्र कधी, माझी मुलगी छोटीच आहे खरं, दीपा मडकीमुळं माझी मुलगी खूप मोठी म्हणजे चांगली हुशार झाली, त्यामुळे मला एवढं साथ मिळाली. त्यानंतर हे क्लास केल्यानंतर तरी आता मी काय सगळं कुठं जाते त्यांना सुद्धा सांगावं, नाही तुम्ही या, ह्या क्लास करा, तुम्ही पण लहान व्हा, मोठे असले तर लहान व्हा, लहान असलेले मोठे व्हा, हे क्लास करायलाच पाहिजे. मी हे विसरून आलो ना, एवढं भेटतं इथं का आभार आहे. मला छान बोलता येत नाही, एवढं तरी बोलले, धन्यवाद.
कल्चरमध्ये येऊन मला दीड वर्ष झालं. मी आल्यानंतर माझी बायको, मुलं, मुलगी सगळे ह्या कल्चरमध्ये मी आलेलो आहे. ब- आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हा जो कल्चर आहे, बारा दिवस शिबिर आहे, ते दोन मिनिटात काय व्यक्त करणं मुश्किल आहे. पण फक्त मला मी त्याच्यातून काय घेतलं आणि मला काय बेनिफिट झाला माझ्या आयुष्यामध्ये ते मी एक दोन शब्दात सांगतो. तर जेव्हा एस एस वाय हा एक आधी वाटायचं की नुसतं मेडिटेशन आहे, आध्यात्मिक आहे वगैरे असं, तसं नसून एस एस वाय मध्ये तुम्हाला एक सुंदर जीवन कसं जगावं, तणावमुक्त जीवन कसं जगावं, हा एक कला, हा एक साधना तुम्हाला मिळतो. तो जो कला आहे, जो जो साधना आहे, मी ते घेतलेलं आहे, कारण माझ्या आयुष्यासाठी ते फार महत्वाचं आहे. मी ते सिलेक्ट केलं. आता दीपा मॅडम सांगितलं, पाच रूल जे सांगितले ते पाच रूल जर तुम्ही आम्ही फॉलो केलो तर अख्खं आयुष्य सुखात आपण जगू शकतो.
ओके, मी Deepa Deepa Madki, by profession makeup artist. माझं स्वतःचं सलोन आहे आणि मी एच डी एफ सी लाईफमध्ये फायनान्शियल ॲडवायझर आहे. ह्या दोन्ही गोष्टी मी गेली सोळा वर्षापासून हँडल करते. पण ते हँडल करणं आणि गेल्या पाच वर्षामधलं हँडल करणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. संतोष गुरुजी, मा असे अनु अनेक व्यक्ती आहेत जे गुरुजींनी घडवलेले आहेत आणि यांच्या प्रवा यांच्यासोबत यांच्या सावलीत राहून बरंच काही शिकता येतंय आणि बदल होतो. बदल बाकी बाहेर कुठे नाही करायचा, आपल्यामध्ये करायचा आहे. आणि याच्यासारखा सुंदर प्रवास कुठेही नाहीये जो आपल्याला आत घेऊन जातो. आपल्याला खरा आनंद आपल्यावर केलेल्या कामाचा मिळतो. बाहेर केलेल्या कामाचा फक्त एक अनुभव असतो, पण आपण आत जे करतोय तो खरा आनंद आहे. आणि माझ्या आयुष्यातले मी गेली पाच वर्ष म्हटलं तर पाच वर्षात मी काय जे काही विजन्स ठेवले, जे काही मला हवं होतं ते खूप सहज फुलफिल झालेलं आहे या प्रवासात. जे मी अगोदर खूप एफर्टफुल करायचे ते आता एफर्टलेस होतोय. आणि कदाचित तो गुरुजींचा ग्रेस आहे आणि त्याच्यामुळे गेली सतरा तारखेला संध्याकाळी बालाजी सरोवरमध्ये टी व्ही maharashtra news कडून मला आयकॉन ऑफ महाराष्ट्र म्हणून एक अवॉर्ड भेटला. सो गेली चार वर्ष झालं मी वर्षातून एक अवॉर्ड घेतीये. माहीत नाही ते माझ्यापर्यंत कसे येत आहेत, बरंच काही ग्रेस त्यांचाही आहे ज्यांच्याकडे मी एस एस वाय केलं. आणि मी ॲक्च्युली खरंच माझ्या आयुष्याची मी मजा घेतीये.
जेव्हा मी ह्या कल्चरमध्ये आले, असं तर मी एक वर्षापासून आहे, पण एस एस वाय केल्यानंतर आपला बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. म्हणजे जसं आहे ते एक्सेप्ट करण्याची भावना आपल्यात निर्माण होते आणि ते एक्सेप्ट करूनही आपण कसं आनंदी राहू शकतो. म्हणजे म्हणतात ना, आपल्या मनासारखं झालं तर कोणीही आनंदी होतं, पण आपल्या मनासारखं न होताही आपल्याला आनंदी राहू शकतो, हे
इथे कळालं इथे कळालं.
यानंतर आचार्य संतोष गुरुजी यांनी आपल्या रसाळ वाणीतून सर्वांना हसून खेळून मंत्रमुग्ध केले.
म्हटलं असं करायचं, चला रे मुलांनो, इडली म्हटलं असं करायचं, वडा म्हटलं असं करायचं, डोसा म्हटलं असं करायचं, आणि कशा म्हटलं असं. कशा म्हणजे ते गरम चहा असतंय आपला, कशासारखं, काढासारखं है ना, ते ग्रीन टी सारखं असतंय. हा, रात्रीचं चहा नव्हे. चलो रेडी, इडली वडा डोसा हे म्हणायचं आणि करायचं. ओके, इडली वडा डोसा कशा, इडली वडा डोसा कशा, वडा वडा असा आहे. हा, कोण कोण चुकलं हात वर करा, हात वर करा. चुकलं काय करायचं, टक करायचं, शेजारचं गाल समजून जोरात द्यायचा. चलो रेडी म्हटलं का? हा चला घ्या घ्या टक. चलो रेडी टक, हा घ्या घ्या, कसं गेलं तुम्ही? इडली म्हणा, इडली वडा डोसा कशा, वडा इडली डोसा कशा, वडा, हा टक. चलो चलो, इडली वडा डोसा कशा, वडा इडली डोसा कशा, डोसा. हा नाही म्हणलं की कट टाक करायचा. चला मावशी घरी गेलं की विचारतं काय शिकून आला काय नाही, इथलं जोर खाल्लं इकडं जोरात असं असं हात करायचं. पक्षीचं नाव घेतलं तर काय करायचं, गुरु करायचं आणि असा हात करायचा लगेच. ओके रेडी सगळ्यांना पक्षी सगळ्यांना माहिती आहे ना काय ते सांगू? पक्षी काय असते, ज्याला पंख असतात तो पक्षी. यस रेडी, चलो रेडी रेडी. हत्ती कुठं कुठं राहिला, कुठं आहे, कुठल्या एरियामध्ये आहे सांगे? हा थोडं येतं, कुठल्या एरियामध्ये राहायला? हा दाजी प्लॉट आहे. हा दाजी प्लॉट मध्ये हत्ती उडतात, ते हत्ती काय म्हणतात? Very good.
नेमकं जायचा कुणी उपशीला हत्ती का जाना जाना वाटतंय मी हत्ती आहे, त्यांनी हत्तीला उडवलं नाही. नहीं किया अभी कर. चलो रेडी रेडी रेडी. कावळा, चिमणे, पोपट, गाय. एवढं व्हेरी गुड व्हेरी गुड. हा चला कट टाका. एवढं केलं तरी काय झालं, टक झालं. काही लोक काही लोक पोपट म्हटल्यानंतर ना अर्धा तासाने विचार करून बुर्र एवढं वेळ लागतं पोपट करायला. हा चलो रेडी. कावळा, चिमणी, पोपट, चोर. हा चोरला कोण कोण उडवलं? हात वर करा. थोडा असला हा वरती वरती करा. हा गुड गुड. चोर उडवला ना, यांना सोडून सगळ्यांनी टक करा, करा सगळ्यांनी टक. त्यांनी बरोबर केलंय. हा चोरला बरोबर केलंय. चोर काय चोरी करून किचन रूम मध्ये जळत बसतो, तो काय करतो? हा उडताय भुर्र.
या शिबिरासाठी पूजा कानन, श्रद्धा कावेरी, ज्योती कलावती, हर्षलजी मेहरकर, वेणू बंडगर, दीपा यांनी आपली बहुमूल्य सेवा देऊन या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
जर तुम्ही यंगस्टर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. विद्यार्थी दशा संपल्यापासून पस्तीशी चाळीशी पर्यंतचं आपलं वय हे पैसा, सन्मान, प्रतिष्ठा कमवायचं असतं. मात्र करिअरच्या मागे धावता धावता विशेषतः भारतातील युवकांचं शारीरिक आणि मानसिक या आरोग्याकडे प्रचंड दुर्लक्ष होत आहे आणि याचमुळे तरुण असणारा भारत देश सध्या डायबिटीस आणि ब्लड प्रेशर यांचं नवीन कॅपिटल बनत चाललाय. आणि जर तुम्ही सुद्धा मानसिक आणि शारीरिक आरोग्य यांचा समतोल राखण्यासाठी कुठला ऑप्शन शोधत असाल तर तो ऑप्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय, ज्याचं नाव आहे सिद्ध समाधी योग, अर्थात एस एस वाय. परमपूजनीय ऋषी प्रभाकरजींनी सुरू केलेल्या या कल्चरमध्ये असणाऱ्या अनेक तरुणांशी मी संपर्क साधला आणि मला त्यांच्याकडून पुढच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या.
In S S Y, you will get meditation techniques which you will not get anywhere. The easiest technique for meditation you will get in only in S S Y.
विद्यार्थी असो किंवा नुकतंच करिअर स्टार्ट केलेले जे असो, यांना जे गरजेचं असतं की कॉन्सन्ट्रेट व्यवस्थित झालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काम करण्यासाठी आपल्यामध्ये एनर्जी पाहिजे. तर हे सगळे जे पॉईंट आहेत हे आपल्या ह्या कोर्समध्ये खूप चांगले कव्हर होतात.
Being an I I T employee, पंधरा पंधरा तास स्ट्रेसफुल काम करणं खूप स्ट्रेसफुल असायचं, but after doing S S Y सगळं एकदम स्मूथली घडायला लागलं.
As a naval officer time management का मुझे बहुत फ़ायदा हुआ कि जहाँ पे शिप पे जो time management and quick decision जो क्वालिटीज़ है वो मेरे में भर भर के पड़ी थी, वो because of S S Y.
सध्याच्या यूथला सगळ्यात जास्त अपिलिंग काय होतं तर ते सायन्स. कोणती गोष्ट म्हटली का विद्यार्थी विचारतात यातलं सायन्स काय सांगा, तर माझ्या मते हा जो कोर्स आहे हा पूर्ण सायन्स बेस्ड आहे.
I feel the best part about S S Y is it's healthy food which gives you immense energy to do your entire day work.
कि इसमें हमको प्राणायाम, मेडिटेशन, योगासना, ये सब चीज़ें आपकी लाइफ को बूस्ट करती है एक प्रकार से. अभी सबसे इम्पोर्टेंट मुझे ऐसा फ़ायदा हुआ कि मैं ये कंटिन्यू करता आ रहा हूँ और मेरा वेट लॉस हो गया. जो भी एसिडिटी जो थी मेरे अंदर वो भी अभी पूरी तरह से निकल गई है.
S S Y केल्यानंतर माझी जी वर्क प्रॉडक्टिव्हिटी होती किंवा इफिशियन्सी होती ती डबल म्हटलं तरी चालेल एवढी वाढली आहे.
माझ्या मते आपल्या मनात असणारी नकारात्मकता काढून टाकून सकारात्मक दृष्टी देण्याचं काम हा कोर्स खूप चांगल्या पद्धतीने करतो.
मी प्रत्येक यूथला अपील करेल, you must do this course.
Every youngsters should do this course. It's very valuable, very precise and uh, very joyful course.
तर मी सगळ्या यूथना स्पेशली रिकमेंड करेल की S S Y is must do course.
नाही, मी तर म्हणेल अगदी नक्की नक्की करा. हा कोर्स विद्यार्थी दशेमध्ये आणि करिअरच्या सुरुवातीलाच करण्याचा कोर्स आहे. अगदी प्रत्येकाने हा कोर्स केलाच पाहिजे हेच माझं मत आहे.
तर मित्रांनो, विचार कसला करताय? तुम्हालाही आनंदी जीवनाची गुरुकिल्ली हवी असेल तर लवकरात लवकर सिद्ध समाधी योगच्या पुढच्या बॅचला एनरोल करा, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.